जबरदस्त चंद्रकोर आल्यात. ब्लाऊज डिझायनर आलेला आहे मस्त, तोही दाखवणार आहे. एक पीस खोलून दाखवते. इतके कलर आले त्याच्यात की लिमिट नाहीये. जबरदस्त कलर आलेले आहेत. आता मी हा खोलते तर सगळे ह्या कलरच्या मागे लागू नका ग. ब्लाऊज दाखवते याचा. हे बघा, ही हाताला डिझाईन असणार आहे. ब्लाऊजच्या हाताला ही डिझाईन असणार आहे सखींनो. आणि पाठीला ही बघा, ही पाठीला डिझाईन असणार आहे. ही सुंदर असं काम केलेलं आहे, जरी काम केलेलं आहे सखींनो, प्लस त्याच्यावर स्टोन लावलेत. हे जरी काम केलेलं आहे. हा मोर आहे बघा इथे. आणि प्लस ही जे दिसतायत ना हे बघा, हे जे दिसतायत ना हे सगळे स्टोन लावलेले आहेत. ह्या मोरावरती सुद्धा सगळ्यावर स्टोन लावलेले आहेत सखींनो. हे जरी काम आहे, प्लस त्याच्यावर हे स्टोन आहेत. हे जे आहेत हे सगळे स्टोन आहेत त्याच्यावर लावलेले. हे बघा. आणि साडीची प्राइस किती असेल बरं सखींनो? हे हातावर असणार आहे डिझाईन, दोन्ही हातावर. आणि हे साडीची किंमत असणार आहे फक्त 1350 रुपये फ्री शिपिंग. या साडीची किंमत असणार आहे तुम्हाला 1350 रुपये फ्री शिपिंग. ही साडी खोलून दाखवते तुम्हाला एक. हे बघा. हा पदर असणार आहे, हा सुंदर असा पदर असणार आहे. आणि ऑल ओव्हर हे बघा, ऑल ओव्हर चंद्रकोर बुट्टे आहेत बघा मस्त. निर्यांना हाफ असणार आहे पण बघा अशा सुंदर चंद्रकोर बुट्टे आणि तो डिझायनर ब्लाऊज आहे बघा. प्राइस असणार आहे 1350 रुपये फ्री शिपिंग. हे बघा, ऑल ओव्हर साडी ही अशी असणार आहे. हे निऱ्यांना हाफ असणार आहे. हे बघा, हे बघा, सगळे जबरदस्त कलर. हा बघा राणी कलर आणि त्याला हा ब्लाऊज, राणीला मोरपिसी ब्लाऊज. हे बघा. प्राइस असणार आहे 1350 रुपये फ्री शिपिंग, 1350. आता एवढे कलर आहेत ना याच्यात, अफलातून कलर आहेत. कलरच पाहून तुम्ही वेड्या होणार आहात, असले कलर आहेत त्याच्यात. तरी सगळे जबरदस्त कलर आहेत. क्रीम कलर, जबरदस्त क्रीम कलर. हा बघा कसला भारी क्रीम कलर आहे बघा. आणि त्याला राणी कलरची बॉर्डर आहे, त्यामुळे ब्लाऊज राणी कलर असणार आहे. 1350 रुपये फ्री शिपिंग. हो, साडी मोठी आहे सखी.
कलरच एवढे अफलातून आहेत ना याच्यात सखींनो, जबरदस्त. हे बघा, मोरपिसी मध्ये सुद्धा 4 शेड आहेत अगदी. हे बघा, ह्याला ब्ल्यू कलरचा मस्त रॉयल ब्ल्यू कलरचा ब्लाऊज आहे. हा बघा, प्राइस असणार आहे ₹1350, फ्री शिपिंग. येल्लो कलर कोणी विचारला होता, हा बघा येल्लो कलर, जबरदस्त येल्लो कलर. कसले भारी कलर दिलेत, लिमिटच नाही, असले भारी कलर दिलेत हे. ₹1350, फ्री शिपिंग. राणी कलर, मागाशी दाखवला तो वेगळा राणी होता, हा वेगळा आहे. हा बघा, जांभळ्या कलरचा याला हा ब्लाऊज असणार आहे. प्राइस असणार आहे ₹1350, फ्री शिपिंग. कसले भारी कलर दिलेत ना हे, जबरदस्त. म्हणजे मी विचारच केला नाही, एवढे कलर आले त्याच्यात. कुठला घेऊ आणि कुठला नको असं तुम्ही कन्फ्यूज होणार आहात. आणि कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन सगळ्याच्या सुंदरच दिले. आता बघा, wine colour, dark wine colour. Price असणार आहे ₹1350, फ्री शिपिंग. हा बघा, petrol blue colour, petrol blue colour आणि त्याला सुंदर मेहंदी सारखी बॉर्डर दिली आहे. हा येल्लो कलरचा ब्लाऊज आहे बघा. हा बघा, कलर टू टोन आहे बघा. याला दिसते तुम्हाला ग्रीनची जाग सुद्धा दिसते आणि पल्लू याचा असा येल्लो आहे म्हणून असा ब्लाऊज आहे. हा बघा, दिसतोय तुम्हाला. हे बघा, प्राइस असणार आहे ₹1350, फ्री शिपिंग. कलरच इतके आहेत ना याच्यात सखीनो, किती दाखवू कलर तुम्हाला. काउंट करा आज किती कलर दाखवले चंद्रकोर मध्ये ह्या. हा बघा, हा मोरपिसी अजून वेगळा आहे आणि त्याला रेड कलरचा ब्लाऊज आहे. हे बघा, सुंदर आहे, सगळे वर्कवाले सुंदर ब्लाऊज प्लस स्टोन आहेत त्याला. आणि आता हा बघा ब्राऊन कलर, मस्त कलर आहे, अगदी हटके कलर आणि त्याला ग्रीन बॉर्डर आहे अफलातून आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज. हा बघा, जबरदस्त ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे बघा. प्राइस असणार आहे ₹1350, फ्री शिपिंग. हा मेहंदी कलर, कलर इतके कलर दिलेत ना याच्यात, सांगते फर्स्ट टाइम चंद्रकोर मध्ये इतके कलर आलेत. हे बघा, प्राइस असणार आहे ₹1350, फ्री शिपिंग. हा बघा, हा पण ब्ल्यू वेगळाच आहे बघा. सांगते ना, आज तुम्हाला एवढ्या शेड पाहायलाच मिळणार नाही. असे सुंदर ब्लाऊज आणि साड्या आहेत ह्या. हा बघा, मस्त बॉटल ग्रीन कलर आहे, जबरदस्त बॉटल ग्रीन कलर आणि ही राणी कलरचा याचा ब्लाऊज, जबरदस्त बॉटल ग्रीन कलर.
आणि साडीला अजिबात वजन नाही आहे सखींनो. हे बघा, ऑरेंज कलर, मस्त ऑरेंज कलर. पहिला ऑरेंज कलर कोणी नेसायचे नाही, आता ऑरेंज कलरची सुद्धा क्रेज आली. हे बघा, ऑरेंज कलर. प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त ₹1350, फ्री शिपिंग. आता ऑरेंजला सुद्धा दोन शेड आहेत, जरा डिझाईन मध्ये फरक आहे थोडा. हे बघा, ही डिझाईन बघून घ्या. तो ऑरेंज आणि ह्या ऑरेंज मध्ये थोडा डिफरंट आहे. डार्क ऑरेंज आहे हा, थोडा डार्क ऑरेंज आहे आणि बॉर्डरची डिझाईन वेगळी आहे. ही बघा, प्राइस असणार आहे ₹1350, फ्री शिपिंग.